देशात 2014 नंतर जे केंद्रामध्ये सत्तांतरण झालं, भाजप नरेंद्र मोदी सरकार आलं, त्याच्यानंतर 19 आणि 24 लोकसभा, गेल्या ज्या 11 वर्षामध्ये जनतेचा अनुभव आहे, प्रचंड महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. राहुल गांधी, आमचे सन्माननीय नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा, संविधान बचाव रॅली काढली, वोट चोरी मुद्दा असू दे, जातीय जनगणना असे अनेक मुद्दे लावून धरलेले आहेत. आणि सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांची भूमिका गेल्या 1 ते 2 वर्षातली भूमिका बघितली तर ते चांगल्या पद्धतीने विरोधी पक्षनेता म्हणून, देशाचा भावी पंतप्रधान म्हणून अशा पद्धतीने कामकाज करत आहेत. सर्वसामान्य जनतेत जात आहेत, प्रत्येक जाती प्रत्येक समाजामध्ये ते पोहोचत आहेत. ज्या पद्धतीने आज त्यांचे काम चालू आहे त्या कामामुळे आज देशामध्ये वातावरण बदलत चाललेलं आहे. सर्वसामान्य जनता, अल्पसंख्याक समाज, दलित समाज, जास्त करून मुस्लिम समाज हाही त्यांच्या कामामुळे आज काँग्रेसकडे हळूहळू वळत चाललेला आहे. देशामध्ये सगळ्या ह्याच्यात काँग्रेस आता वाढत चाललेली आहे. आपल्या देशामध्ये 2019ला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून स्थापन झाली. त्याच्यानंतर राज्यात जी सत्तांतरं झाली, जी पक्षीय गणितं झाली, दोन पक्ष फोडण्यात आले. शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष, अशा पद्धतीने गेल्या या 2-3 वर्षात आपण अनेक घडामोडी बघितल्या. आज आता संपूर्ण आपल्या राज्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. गेले 3-3.5 वर्ष प्रशासन कारभार करीत आहे. ज्या पद्धतीने शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये प्रशासनाच्या कामामुळे दैनंदिन अवस्था आहे, रस्ते असू दे, शहरातील विकास कामं असू दे, सर्व कामं आता खोळंबलेली आहेत. नगरपालिका निवडणुकासंदर्भात गेल्या 8 तारखेला आमच्या पक्षाचे निरीक्षक, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव शशांकजी बावस्कर चिपळूण तालुका दौऱ्यासाठी आले होते. आम्ही चिपळूण तालुक्यात जिल्हा परिषद गटात 2 ठिकाणी बैठकाही घेतल्या, शहराची बैठक घेतली आणि संपूर्ण शहराचा लेखाजोखा हा त्यांच्यासमोर आम्ही मांडला. 2024मध्ये विधानसभेला महाविकास आघाडी असताना आम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलं, ज्या उमेदवारासाठी आम्ही झटलो, तो उमेदवार आमच्या पक्षाला सोडून भाजपमध्ये गेले. अशा प्रकारे आता नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये आमच्या सर्वांची प्रामाणिकपणे इच्छा आहे की महाविकास आघाडी म्हणून लढावं.
निरीक्षकांनी चिपळूण शहराची परिस्थिती काय, 2016मध्ये ज्या निवडणुका झाल्या तेव्हाची परिस्थिती काय, या सर्वांचा आढावा घेतला. या आढावामध्ये आम्हाला असे लक्षात आलं त्यांच्या की गेल्या 2016च्या निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्र लढला, काँग्रेसचे 5 नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्ष पदाला असलेल्यांना 4000 मतं मिळाली. आज आमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग यांची नवीनच नियुक्ती झालेली आहे. चांगल्या पद्धतीने जिल्ह्यात ते दौरे करत आहेत. जिल्ह्यामध्ये काँग्रेसला कशी बळकटी येईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ हे स्वतः राज्यामध्ये अनेक ठिकाणी दौरे करत आहेत. दुष्काळ भागात जनतेचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न हे आपले मांडत आहेत आणि एक महाराष्ट्रात असे वातावरण निर्माण होत आहे आणि सर्वसामान्य जनतेला वाटत आहे की भविष्यात काँग्रेसचं सरकार देशात आणणं फार गरजेचं आहे. सर्व जनता ही या सर्व भ्रष्टाचार आणि जो काय देशामध्ये संविधानावर घाला घालण्याचा, लोकशाहीवर घाला घालण्याचा जो प्रकार करत आहेत, त्यामुळे जनतेला असं वाटत आहे की पुन्हा काँग्रेस जोमाने उभी करावी. सर्वसामान्य जनता काँग्रेसकडे आकर्षित होत आहे. पक्षाचे निरीक्षक आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बैठकीमध्ये चर्चा झाली की जर चिपळूण नगरपालिकेत आम्ही 2024ला लोकसभेला खासदारजी विनायक राऊत यांना मतदान केलं, विधानसभेला आम्ही राष्ट्रवादीला दिलं. आमची ग्रामीण भागात ताकद कमी असल्यामुळे पंचायत समिती, जिल्हा परिषद आम्हाला तिथं वर्चस्व कमी असल्यामुळे आमचे अध्यक्ष, सभापती हे होऊ शकत नाही किंवा संधी कमी मिळेल. पण चिपळूण नगरपालिका आणि काही जिल्ह्यातील नगरपालिका या आपण आपल्याला त्यामध्ये नगराध्यक्ष पद हे हवं आहे. जर चिपळूणमध्ये महाविकास आघाडी करायची असेल तर काँग्रेसला नगराध्यक्षपद दिल्याशिवाय महाविकास आघाडी होऊ शकत नाही. मुळातच चिपळूण शहरात आज काँग्रेसचं मतदान जवळजवळ 5000 मतदान काँग्रेसचं आहे. त्याच्या खालोखाल इतर पक्ष आहेत. राष्ट्रवादीचं विभाजन झालेलं आहे. राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर मुळातच 70% राष्ट्रवादी इथल्या स्थानिक आमदार शेखर निकम यांच्याकडे गेलेले आहे. उरलेले 10-15% राष्ट्रवादी हे प्रशांत यादव जे आता भाजपमध्ये गेले त्यांच्याकडे गेलेले आहे. शहरामध्ये 1 नंबरला काँग्रेस पक्ष आहे. देशातही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष मोठ्या 1 नंबरला आहे महाविकास आघाडीत. त्यामुळे इथं चिपळूणचं जे नगराध्यक्ष पद आहे हे काँग्रेसला मिळावं अशी आमच्या बैठकीत चर्चा झाली. त्यांना मिळालं नाही तर आमच्या जिल्हाध्यक्षांनी महाविकास आघाडीतील काही नेत्यांना बैठकीत त्यांना स्पष्ट आदेश सांगितलेलं आहे की जर नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं तरच आघाडी होईल, अन्यथा आघाडी होणार नाही.
त्या संदर्भात तुमची महाविकास
वरिष्ठ पातळीवर चालू होती.
नगराध्यक्ष
पदासाठी काँग्रेसमध्ये इच्छुक उमेदवार मी एकटाच आहे आणि मी एकच पक्षाकडे मागणी केलेली आहे.
आज चिपळूणमध्ये
तुम्ही प्रथम चुकीचं बोलताय.
कारण चिपळूणमध्ये ताकद सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस आहे आत्ता मतदाराच्या आकडेवारीनुसार. त्याच्यानंतर राष्ट्रवादी शेखर निकम गट, भाजप आणि नंतर उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे मोठे गट आहेत आणि त्यामध्ये सर्वात मोठा जो मतदार असलेला जो हे आहे तो काँग्रेस आहे. निरीक्षकांच्या पुढ्यात जे म्हणणं मांडलं त्यामध्ये आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ताकद सगळ्यात शेवटच्या क्रमांकाला आहे. त्यांचं संघटन नाही आहे. जे संघटन आहे हे काँग्रेसकडे आहे आणि नंतर उबाठाकडे आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे. हे मतदार आमच्याकडे जास्त आहेत, त्याच्यामुळे आम्हाला हे नगराध्यक्षपद मिळावं अशी तिथं ठाम निर्णय झालेला आहे. आणि मुळात शहरामध्ये काय अफवा उठवल्या जात आहेत की वरिष्ठांनी फोन केला, ह्यांनी फोन केला. प्रदेश अध्यक्षांबरोबर माझं स्वतः वैयक्तिक बोलणं झालेलं आहे. त्यांनी सर्व अधिकार जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्षाला दिलेले आहेत. सर्व निर्णय हे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष घेणार आहेत. त्याच्यामुळे इथं काय ते प्रश्नच नाही का अफवा हे उठवणार. माझ्या मागं गेल्या 4 दिवसात 25 एक लोक येऊन गेली. वरिष्ठातले त्यांचे मोठे मोठे नेते आणून थोडा दबाव टाकण्याचा किंवा बा तू असं केल्यानंतर भाजपचं सरकार येईल, असे वेगवेगळ्या अफवा आणि बोंबाव चालू आहेत. पण आम्हाला नगराध्यक्षपद जर काँग्रेसला मिळालं तरच आघाडी होईल, नाही तर आघाडी होणार नाही.
महाविकास
चालू आहे, आमची चाचपणी चालू आहे शहरामध्ये की आमचे नगरसेवक किती ठामपणे निवडून येऊ शकतात, त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहे.
माझ्या
नगराध्यक्षपद हे काँग्रेसला मिळावं म्हणजे काँग्रेसचा हक्क आहे. इथं लोकसभेला आम्ही खासदारकी तुम्हाला देतो.
लोकसभा नाही लियाकत भाई शाह लोक.
म्हणजे काँग्रेसचा मतदार हा इथल्या इथं ठाम आहे. कारण 2019ला आम्ही जेव्हा बांदिवडेकरांची निवडणूक लढवली त्यावेळेला सुद्धा शहरामध्ये 4250 मतं मिळाली. आमची माजी मागच्या वेळेला नगराध्यक्ष निवडणूक लढवली तेव्हा पण 4000 मतं मिळाली. आता आमचे जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग मॅडम आणि सर्व इतर कार्यकर्ते जोमाने काम करत आहेत. आमच्याकडे 5000 मतदान आहेत शहरामध्ये. त्या शहरामध्ये बोळकोट, गोळकोट रोड, पेटमाळ, बाजारपेठ, वाण्याळी, मुरादपूर हा जो भाग आहे उक्ताड, यामध्ये सर्वात जास्त टीम ही काँग्रेसकडे आहे. तिथला मतदारही काँग्रेसकडे आहे. आणि मुळातच तुम्ही विषय मगाशी रमेशभाई कदमनी काय मुलाखत दिली, मी इच्छुक आहे. हे लोकशाही आहे, संविधान आहे. कोणी नगराध्यक्ष पदाला नगरसेवकाला उभं राहू शकतो. मुळातच आम्ही यूट्यूबला आमच्या अनेक मित्रांनी सर्च केलं की महाराष्ट्रामध्ये कधी असा नगरसेवक आणि नगराध्यक्ष होऊन आमदार झाला काय आणि आमदार होऊन तो परत नगराध्यक्ष पदाला इच्छुक आहे का, तर आकडा 0 येतो.
कदाचित त्यांच्या मनात काय वेगळं असेल किंवा त्यांनी ज्या उदय सामंतबरोबर दोन बैठका झाला यामधलं काही गुपित काय आहे का, याच्यासाठी तो त्यांनी दावा केला असेल. प्रत्यक्षात रमेश कदम हे आमचे वरिष्ठ नेते आहेत, महाविकास आघाडीचे नेते आहेत. नगरसेवक भुगवलं, पद भूषवलं, नगराध्यक्ष भूषवलं, आमदार भूषवलं, दोन वेळा आमदाराला पराभव झाला. हे जाणता राजा ही शहराने दिली त्यावेळची पदवी आहे. ही ते पदवी शेवटपर्यंत टिकवतील अशी माझी इच्छा आहे आणि ते नगराध्यक्षपदात उतरतील असं मला अजिबात वाटत नाही. कारण मुळात संघटनेत ताकद नाही, उमेदवारच नाही, तुमच्याकडं कशा पद्धतीनं मतदान येणार याची तुमच्याकडे शाश्वती नाही. नुसत्या आता हे बघा, नगराध्यक्षाला प्रत्येक बिल्डिंगला चढायला लागतं, मत मागायला जायला लागतं. किती बिल्डिंगा चढणार तुम्ही? खालून किंवा फोन करून मतदान मिळत नाही. सर्वसामान्य जनतेपर्यंत नगराध्यक्षाला पोचावं लागतं, त्या पद्धतीनं मतदान घ्यावं लागतं. तुम्ही घरात बसून फोन करून तर राजकारण काय राहिलं नाही.
तुम्ही माझे आमदार गाताय, वाईट गुण गाताय, तुम्ही म्हणताय जाणता राजा बोलताय. दुसरीकडे त्याच रमेशभाई कदमांनी आमदारकी येऊन तुम्ही नगराध्यक्ष म्हणून बोलताय, म्हणजे कुठेतरी तुम्ही रमेशभाई कदमांनी दावाही करताय, तुम्ही डाशी करताय.
नाही नाही,
लियाकत भाई, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये अजून आहात, तुम्ही स्वतंत्रपणे नाही आहात, तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात, तरी पण तुम्ही रमेशभाई कदमावरती आरोप करताय, माजी आमदारावरती आरोप करताय.
मी आमदारावरती रमेशभाईंवरती आरोप केलेला नाही. जी सत्यता आहे ही मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे की जनतेमध्ये हो, मी सत्यता आहे.
ऑन कॅमेरा म्हणताय ना.
आज चिपळूण शहरामध्ये फिरल्यानंतर सर्वसामान्य जनतेची आणि त्यांच्या वयाची माणसं चर्चा करतायत. आज वय 78-80 पर्यंत पोहोचत आलेले व्यक्ती आहे. कुठं एवढे पायटणी आम्ही चालणार?
मला वाटतं तुम्ही.
पुलाचा विषय असू दे, रस्त्यासंदर्भात जे विषय असू दे, जी विकासाची कामं जनतेला आवश्यक आहेत ती कामं मी केलेली आहेत. आणि नगरसेवक असताना मुळातच सगळं शहर काही नसतं, आपल्याकडे एक वार्ड असतो, त्या प्रभागात सुद्धा कामं केलेली आहेत.
पण रमेश भाई,
मी त्यांच्याशी तेच तो म्हटलं, आम्ही त्यांना खासदारकी दिलेली आहे.
नाही नाही, बाळा कदम हे तर नगराध्यक्ष आमदार नव्हते किंवा बाळा कदम तर वय नाही झाले त्यांचं.
उमेदवार बरोबर आहे, लोकसभेला लोक नाही 100% ते लढू शकतात, ते तिकीट मागू शकतात, दावेदार आहेत. आणि माझं पण असं म्हणणं आहे की नवीन जनतेची पण मागणी आहे शहरामध्ये की नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. या मतावर मी ठाम आहे. बाळा कदम वगैरे जे कोण तरुण इच्छुक असतील 5-6, त्या सर्वांना संधी दिली पाहिजे आणि त्यांनी मागणी पण केली पाहिजे. या मतावर मी ठाम आहे. कारण संधी हे बघा, शेवटी जनता कोणाला देणार हे जनता ठरवणार. कोण
नाही नाही, जनतेच नाही म्हणत आहे.
म्हणजे
आघाडी झाली आणि बाळा कदमांना उमेदवारी दिली, उबाठाला जागा सोडली, तर तुमची भूमिका काय असेल?
नाही तुम्ही नाही, शेवटी कसं माहिती आहे काय, राजकारण आहे. राजकीय कारकिर्दी एका नेत्याने नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदारकी भूषवली आणि तो त्या व्यक्तीला खाली आज 78व्या वर्षी येऊन नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी लागत असेल तर ही जरा विचार करण्याची बाब आहे.
तुम्ही आता
हे बघा, गेली 40 वर्ष सत्ता रमेशभाई कदम गटाकडे आहे.
भाई तुम्ही उपनगराध्यक्ष साहेब, तुम्ही असं सांगू नका.
40 वर्षात एक मिनिट जरा ऐकून घ्या साहेब. 40 वर्षातली 32.5 वर्ष सत्ता रमेशभाई कदमांकडेच आहे. एक वेळ बोलण्यामध्ये 2.5 वर्ष बोलटे मॅडम आणि सुरेखा खेराडे. 32 वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे असताना काही कामं त्यांच्या हातून चांगली झाली, काही कामं रखडलेली आहेत. पण नवीन लोकांना संधी दिल्यानंतर शहराचा विकास होईल आणि कायापालट होऊ शकतो.